Hey guys, good morning and welcome back to my new video. आणि आज आहे तीस तारीख आणि आज आहे अभिषेकचा रिजल्ट अकरावीचा. आणि आता मी चाललो आहे ते पहिले तिस्कावर आणि मग तिकडून मी काकू आणि अभिषेक जाणार आहे रिजल्ट आणायला. अभिषेकचे बाबा नाही आहे, त्यांना जरा काम आहे म्हणून मी चाललो आहे. सो मी तुम्हाला डायरेक्टली तिकडंच भेटतो. तर म्हणजे आता Finally मी फ्लॅटवर पोहोचलेलो आहे आणि बघा अभिषेक इकडं कॉलेजचे कपडे घालून पण रेडी झालेला आहे, इकडं काकू पण रेडी झालेली आहे. आणि आता बघूया अभिषेकचा रिजल्ट काय लागतो तो. आता आम्ही जाऊया पटपट. हे बघा निघालोय. So let's go. तर मंडळी बघा आता आम्ही पोहोचलेलो आहे जी व्ही एम्स कॉलेज फोंडा. आणि आता बघा अभिषेक आणि काकू चालले रिजल्ट आणण्यासाठी. आता बघूया काय होतं ते. Best of luck. आणि मी आता इकडं गाडीमध्ये बसणार आहे ते येईपर्यंत. तर मंडळी Finally अभिषेकचा रिजल्ट झालेला आहे. आणि काय झालं?
pass झालेला आहे.
कॉंग्रॅच्युलेशन. आणि आता जून पासून त्यांचं ट्वेल्थ स्टार्ट होणार आहे college. So all the best. तर काकू तुला काय सांगायचं अभिषेक बद्दल?
त्यांनी आता ट्वेल्थला चांगले मार्क्स घेऊन चांगला चांगला पर्सेंटेज काढावे एवढंच आहे.
तर मंडळी आता रिजल्ट बी घेऊन आता आम्ही निघालोय आता फ्लॅटवर जायला. आता Finally आम्ही पोहोचलेलो आहे फ्लॅटवर आणि आता आम्हाला खूप भूक लागलेली, त्यामुळे बघा इकडे आता काकू बनवत आहे गरम गरम डोसे. हे बघा, आणि त्याबरोबर आहे ती बघा बटाट भाजी, त्यामुळे आणखी मस्त लागतात खायला. आता तोपर्यंत हे होऊ दे आणि मग आता आम्ही खाणार आहे. आता डोसा रेडी झालेला आहे आणि आता मी खाऊन घेतो.
तर मंडळी आता आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे, बघा वैभवचं पण झालेलं आहे. आणि आता आम्ही जाणार आहे आंघोळीला आणि मग करणार पूजा. त्याच्यानंतर मग जरा जेवून जरा रेस्ट घेऊन मग मी जाणार आहे जिमला. सो आता तुम्हाला डायरेक्टली मगच भेटतो.
आता वाजलेले आहे सहाला दहा मिनटं आहे आणि आता आम्ही निघालो ते सिद्धनाथ पर्वत बोरीला आणि आम्ही आता चाललो ते फर्स्ट टाइम. सो अभिषेक पण रेडी झालेला आहे. So let's go. मंडळी आता आम्ही घेऊन चाललो आहे हे एन्टॉर्क. सो जाऊया आता पटपट, जरा उशिराच झालेला आहे, पावणे सहा वाजून गेलेले आहे. सो जाऊया पटपट आता, चला. तर मंडळी बघा आता आम्ही खांडेपारला पोहोचत आलेलो आहे आणि समोर बघा आता सूर्यास्त व्हायला आलेला आहे आणि किती छान व्ह्यू दिसतो तुम्ही इकडे पाहू शकता, एकदम जबरदस्त सारखा.
तो काय हा आता स्ट्रेट गेला तो पणजी हायवे, डायरेक्ट तो पणजीला जातो. आणि आता मला जायचं आहे ते लेफ्ट असं. हा आता इथून आता लेफ्ट घेऊन स्ट्रेट गेला तर तुम्ही डायरेक्ट फोंडा सिटीमध्ये पोचता. आता इथून आणि एक लेफ्ट घ्यायचा आहे. सो हा आता जातो बोरीला.
सो आता
बोरी म्हणजेच डायरेक्ट मडगावला जातो हा.
हा मडगावला स्ट्रेट. आणि आता इथे आठ किलोमीटर उरलेलं आहे बघा. सो आता डायरेक्टली तुम्हाला तिथे पोचून भेटतो. तो गाईस आता आम्ही हे बघ पोचत आलेले आणि हे बघा इथे छानपैकी इथे ड्रॉइंग काढलेलं आहे शंकराचं, हे बघा.
आणि मंडळी तुम्ही इकडे पाहू शकता हा पूर्ण इकडं चढाव आहे आणि दोन्ही बाजूला एकदम घनदाट जंगल आहे हे बघा. आणि आता थोडंसं किलोमीटर राहिलेलं आहे पोचायला आणि आता आम्ही चाललेलो आहे.
तो गाईस Finally आम्ही पोचलेलो आहे इथे सिद्धनाथ पर्वतवर. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे आहे सिद्धनाथ टेम्पल.
आणि तिकडं लॉक आहे ते बघा,
सध्या तर आम्हाला आतमध्ये जायला मिळत नाही कारण लॉक आहे, हे बघा. सो आणि तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो इक इकडचा. सो गाईस तुम्ही इथला व्ह्यू पाहू शकता कसा आहे तो नक्की कमेंट करून सांगा.
एकदम जबरदस्त व्ह्यू आहे हे बघा. आणि आम्हाला जरा सनसेट चुकला नाहीतर आम्हाला सनसेट बघता आला असता इकडचा.
आणि आज इथे जरा पावसाचं वातावरण आहे त्यामुळे जरा सनसेटही दिसणार नव नव्हता. सो तुम्हाला कसं दिसतं नक्की सांगा. एकदम हे टोकावर आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी आता आम्ही इथून निघतोय आता. आणि आज आम्हाला बाय चान्स सनसेट दिसला नाही कारण आज थोडं असं दमट क्लायमेट होतं म्हणून सगळं क्लाउड्सामध्ये सगळा लिपलेला. सो आता आम्ही चाललोय आणि आता नेक्स्ट कुठे जाणार ते डिसाईड करतोय. आणि हा बघा वैभव इथे.
आणि आता हे बघा पावणे सात होत आलेले आहे, जरा उशीर झालेला आहे आणि सो म्हणून आता आम्ही लवकर लवकर चाललोय, जास्त काळोख व्हायला नको. आणि इकडे जंगल आहे, सो आता जाऊया, let's go. आम्हाला आता जाता जाता वाटेवर दिसलं ते बघा गणेश मंदिर. आणि आज नेमका मंगळवार आहे म्हणून मग अभिषेकला या म्हटलं. सो आता जाऊया आतमध्ये. आणि आतमध्ये आता आहे बघा भजन चालू आहे. Finally पोचलेलो आहे फोंड्याला. आणि हे बघा आता आम्ही आलोय ते एट्रियम कॅफेमध्ये पिझ्झा खाण्यासाठी. सो चला बघा, पहिले ऑर्डर केलेलं आहे ते चीज फ्राईज. सो आता मी हे पहिले खाऊन घेऊया. हे आता फ्रेंच फ्राईज खाऊन झालेलं आहे आणि आता मागवलं आहे ते कॅपेचिनो कॉफी बघा आणि पिझ्झा मागवला आहे बघा. आता आता मी बघा खातोय. आता पिझ्झा बी खाऊन झालेला आहे आणि हे बघा, काका आणि काकूसाठी इकडं सँडविच पार्सल घेतलेलं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे ते डायरेक्टली फ्लॅटवर. सो मी तुम्हाला डायरेक्टली तिकडेच भेटतो. तर काय, आता Finally आम्ही पोहोचलेलो आहे फ्लॅटवर. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.